अंत मानसिक गुलामगिरीचा हा आजचा विषय आहे. मनुष्य आपले अस्तित्व विसरून जेव्हा धर्म, जाती, रूढी, परंपरा आणि व्यवस्थेच्या अधीन होऊन जीवन जगू लागतो, तेव्हा तो मानसिक गुलामगिरीत अडकला असे म्हटले जाते. मानसिक गुलामगिरीत प्रश्न उपस्थित केला जात नाही, प्रश्नाचे समाधान शोधले जात नाही, तर केवळ जे काही सांगितले जाते त्याला निमूटपणे स्वीकारणे आणि त्यानुसार आपले श्रद्धा विश्वास निर्माण करणे असे अभिप्रेत असते. त्यामुळेच मनुष्य धार्मिक बाबतीत प्रश्न उपस्थित करीत नाही, सत्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तो करीत नाही, सत्यापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न तो करीत पण नाही आणि त्यामुळेच मनुष्य सत्यापर्यंत सुद्धा पोहोचत नाही. याउलट विविध कर्मकांडाच्या आहारी जाऊन सतसत विवेक बुद्धी गमावून बसतो. अंधश्रद्धेपोटी नाना प्रकारचे विश्वास बाळगून जीवनभराची मिळकत गमावतो. आपल्याला कोणीतरी बाहुले बनवून छळत आहे याची सुद्धा कल्पना तो करू शकत नाही. एवढी मानसिक गुलामी सशक्त असते, बलवान असते. याच मानसिक गुलामीतून मनुष्याला सोडवण्याचे महान कार्य तथागत बुद्ध यांनी केले. तसेच आधुनिक काळात बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे कार्य केले. मात्र अजूनही बराच समाज या मानसिक गुलामीकडे वाटचाल करीत आहे, अंधश्रद्धांना खतपाणी घालत आहे. या स्थितीला बदलण्याची गरज आहे. या सर्व बाबीवर आपण आज चर्चा करूया. सर्वप्रथम आपल्या परंपरेप्रमाणे त्रिशरण आणि पंचशील घेऊया. सर्वांनी हात जोडायचा आहे. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो Dhammaṃ namāmi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
तथागत भगवान बुद्धाला आपण खरं तर याच्यासाठी मानलं पाहिजे कारण त्यांनी सर्वप्रथम मनुष्याला मानसिक गुलामगिरीतून मुक्त केले. ते प्रथम महान समाजसुधारक होऊन गेले, महान मनोवैज्ञानिक होऊन गेले की ज्यांनी मनाच्या प्रचंड शक्तीला जाणले व ती मानसिक प्रचंड शक्ती ही सर्व मनुष्यामध्ये असते हे जाणून त्यांनी या मानसिक शक्तीला आपण कन्झर्व केले पाहिजे आणि हिचा उपयोग आपण सत्कर्मी केला लाव लावला पाहिजे, सत्कार्यासाठी लावला पाहिजे. म्हणून त्यांनी मानसिक गुलामगिरीतून मुक्त करण्याचं मोठं कार्य या भूमीत घडवून आणलं आणि या देशाची ओळख पूर्ण जगात एक भगवान बुद्धाची भूमी म्हणून ओळखल्या जाऊ लागली. तर मित्रांनो, मानसिक शक्ती ज्याप्रमाणे न्यूक्लिअर शक्ती आहे, ज्याप्रमाणे सोलार शक्ती आहे, त्या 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 तुलनेत प्रचंड अशी ही ऊर्जा असलेली ही मानसिक शक्ती आहे. ती शक्ती फक्त आणि फक्त आपल्याला या प्रकृतीने प्रदान केलेली आहे. पण ती शक्ती वाया घाल जा जाणारी शक्ती आपण हे बघू का ती कशाने वाया कशाने वाया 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 जात जात असते आणि ती कशाने तिचं आपण संवर्धन करू शकतो आणि तिचा आणि असंच संवर्धन करून त्या शक्तीचा प्रचंड उपयोग हा आपण मानव कल्याणासाठी करू शकतो. बाबासाहेबांनी हेच केलं. त्यांनी आपली सर्व मानसिक शक्ती ही मानवतेच्या कल्याणासाठी वापरली आणि म्हणून अवघ्या पासष्ट वर्षात त्यांनी इतके काम केले की जे शंभर वर्षाचा मनुष्य जगून सुद्धा करू शकत नाही. हा एक चमत्कार आहे. पण खरं पाहिलं तर हे काही दैवतीकरण नाही बाबासाहेबाचं किंवा हे काही चमत्कारिक नाही आहे की बाबासाहेबाला अलौकिक बनवण्याचा हा उद्देश नाही आहे. तर बाबासाहेबांनी काय केलं, ही जी मानसिक शक्ती आहे त्या मानसिक शक्तीला कमजोर करून तिचा उपयोग हा हा ह्या जनमानसाला सुखी करण्यासाठी वापरला आणि तेच खरं मानवतेचं कार्य तथागतांनी अडीच हजार वर्षापूर्वी केलं होतं. त्या त्याच वा त्याच वा त्याच वाटेला पुढं घेऊन बाबासाहेबांनी सुद्धा तेच कार्य पुढे नेलं आणि या भारत देशाला, या भारत देशातील मनुष्याला अंधश्रद्धेतून मुक्त करून त्या मान त्या म मनुष्याला भेटलेली जी शक्ती ती वाया जात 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 असलेली पाहून त्यांनी त्यांच्यावर अनुकंपा केली, कृपा केली, दया केली आणि ते कशी सेव करायची आणि कशा प्रकारे तिचं संवर्धन करायचं आणि तिचा उपयोग कसा करायचा हे सांगितलं. तर चला प्रथम आपण दहा मिनिटे ध्यान करूया.
ध्यान म्हणजे कोणी काय म्हणते, एक अंधश्रद्धा आहे. बाबासाहेबांनी कधी ध्यान केलं होतं की केलं होतं का असे विचारतात. अरे बाबासाहेबांनी ध्यान केलं की नाही हे ना तर तुम्हाला माहीत आहे ना तर मला माहीत आहे. पण जी गोष्ट बाबासाहेबांमध्ये आहे ती आपल्यात आहे का? जे कार्य बाबासाहेब करत आहे, जे कार्य बाबासाहेबांनी केले ते आपण करू शकत आहोत का? का बरं करू शकत नाही आहोत? काय अडचण आहे आपल्याला? कारण की त्यांनी आपली मानसिक ऊर्जा ही सकारात्मक कार्या कार्यामध्ये लावली होती, ती आपल्याला लावता येत नाही. का नाही लावता येत? याचं चिंतन मनन करायचं आहे आणि याचं चिंतन मनन करून आपल्याला त्या ऊर्जेला सकारात्मकतेकडे लावायचं आहे. त्यासाठी ही जी मानसिक ऊर्जा आहे त्या मनाला पहिले शांतता करावं लागेल, त्या मनाला या कुशल कर्माकडे वळवावं लागेल. ते वळवण्यासाठी ही आनापानसती आहे. लोक काही म्हणो ते म्हणत राहतील. जर तुम्हाला असं जमत असेल, त्याला वळवण्याचं काम असंही जमत असेल न करता, चांगली गोष्ट आहे. जर तुम्हाला आनापानसती न करता सुद्धा तुम्ही जर आपल्या मनाला चांगलं योग्य वळण लावत लावू शकत असाल तर चांगली गोष्ट आहे ना. पण ज्यांना ते जमत नाही आहे त्यांनी हे करून तर पाहावं. मिलोणी खाव खूप जान जाव. तर चला दहा मिनिटासाठी आपण ही मनाची साधना करूया. डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा आहे, पाठ मान हे सरळ करायचे आहे आणि अलगद डोळे बंद करायचे आहे. सारं लक्ष येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर. आपली मानसिक ऊर्जा ही भूतकाळाच्या गोष्टीची आठवण करून किंवा भविष्यातील होणाऱ्या घटनांची आठवण करून व्यर्थ वाया घालवण्यापेक्षा वर्तमान काळ जर आपण आपल्या मनाला ठेवू शकलो तर या ऊर्जेचं संवर्धन तुम्ही पण करू शकता. चला, आपलं ध्यान, संपूर्ण ध्यान या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर ठेवायचं आहे. म्हणजेच वर्तमान काळात या मनाला स्थित करण्याचा आपल्याला प्रयास करायचा आहे. मुळे शांत चित्ताने मोठ्या समाधानाने हे काम करायचं आहे. एकेका श्वासाला जाण्याचं आहे, एकेका श्वासाला जाण्याचं आहे. या श्वासालाच आपण का पकडलं? कारण की श्वासाचा सरळ संबंध हा आपल्या मनाच्या भावनेशी आहे. ज्याप्रमाणे इमोशन, ज्याप्रमाणे भावना मनामध्ये असतील त्याप्रमाणे श्वासाचा वेग हा मंद किंवा वाढत असतो. तो कधी गरम होतो तर कधी थंड होऊ शकतो.
हे सगळं प्रभावित होते मनाच्या इमोशनमुळे, मनाच्या भावनेमुळे. जेव्हा जेव्हा आपल्याला राग येतो, जेव्हा जेव्हा आपल्याला क्रोध येतो, तेव्हा मनाचा तेव्हा श्वासाचा वेग वाढतो, तो गरम होतो. जेव्हा जेव्हा आपल्या मनात करुणा, मैत्रीचे भाव उत्पन्न होते, तेव्हा तेव्हा तो श्वासा श्वास हा मंद होतो. अशा प्रकारे सरळ संबंध मनाच्या भावनेचा हा श्वासासोबत असल्यामुळे श्वास हे आपण माध्यम पकडलं आहे. याला पकडूनच आपल्याला मनापर्यंत पोहोचायचं आहे. मनाला पकडणं कठीण आहे, कारण की ते चंचल आहे. पण आपण श्वासाच्या माध्यमातून त्याला पकडून हळूहळू त्याला सरळ करू शकतो. तर चला, प्रामाणिकपणे इमानदारीने दहा मिनिटे आपण श्वासावर काम करूया. सावधान, अलर्ट. जर विचारासोबत तुम्ही वाहून गेले असाल तर परत तुम्ही श्वासावर या. विचार आपल्याला भटकवण्यासाठीच निसर्गाने दिलेले आहे. एकतर ते भूतकाळात जातात किंवा भविष्यात जातात, पण काही वेळ त्याला वर्तमान काळात आपण ठेवून पाहूया. मोठ्या हुशारीने हे काम करायचं आहे. श्वास हे असं माध्यम आहे की जे पूर्ण वेळ वर्तमान काळात राहते. तो श्वास भूतकाळात गेला तो गेला, तो परत आपल्याला आपण त्याला जाणू शकणार नाही. जो का जो श्वास भविष्यात येणार आहे त्यालासुद्धा आपण जाणू शकत नाही. श्वास याला फक्त वर्तमान काळात आपण जाणू शकतो आणि म्हणूनच आपण श्वासालाच ध्यानासाठी आपला आलंबन बनवलेलं आहे. मोठ्या हुशारीनं काम करायचं आहे. बडे हुशारी से काम करना है, बडे हुशारी से काम करना है. कारण की मन खूप चतुर आहे. ते कधी आपल्याला भटकून देईन, कधी कुठे घेऊन जाईल याचा काही भरोसा नाही.
हा आतमध्ये येणारा श्वास डावीकडनं येत आहे, उजवीकडनं येत आहे का दोन्हीकडनं येत आहे ते जाण्याचं आहे. त्याचप्रमाणे हा बाहेर जाणारा श्वास डावीकडनं जात आहे, उजवीकडनं जात आहे का दोन्हीकडे जात आहे ते जाण्याचं आहे. पण जाण्याचंच काम करायचं आहे. जानते ही रहना है, एक एक सांस की खबर रखना है, एक एक सांस की खबर रखना है. वर्तमान काळात स्वतःला ठेवण्यासाठी हा एकमेव उपाय करून तर बघा, प्रामाणिकपणे करून बघा. इमाय धम्मानुधम्मपटिपत्य बुद्धं पूजेमि, इमाय धम्मानुधम्मपटिपत्य धम्मं पूजेमि, इमाय धम्मानुधम्मपटिपत्य संघं पूजेमि. मी आपल्या विचारांना शांत करीत वर्तमान जगण्याचा संकल्प करीत बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न याची पूजा करत आहोत. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं. साधू साधू साधू. विश्राम करेल, तो देखील विश्राम करेल. तर मित्रांनो, अंत मानसिक गुलामगिरीचा, जे मानसिक गुलामगिरीमध्ये आहेत त्यांना कळतच नाही की मी मानसिक गुलामगिरीमध्ये जीवन जगत आहोत. हे सर्वात मोठं अज्ञान आहे, ही अविद्या आहे, हा मूर्खपणा आहे. आपण जगतो जगत तर आहो गुलाबी सारखं, गुलाबासारखं, मनाच्या गुलामासारखं, आणि विचार काय करत आहो की मी खूप विद्वान आहो.
त्यांना मानसिक गुलामगिरी काय हेच समजले नाही, तर ते मुक्त कसे होतील? म्हणून बुद्धाचा शोध हा पहिला असा या ब्रह्मांडात की जो शिकवतो की पहिले मान्य कर की तू मानसिक गुलामगिरी गुलामगिरीमध्ये आहे, तू तुझ्या मनाचा गुलाम आहे, मनाला जसं वाटते ते तू करत आहे, तुझ्या प्रज्ञेला जसं वाटते ते तू करत नाही, तुझ्यामध्ये प्रज्ञाच नाही आहे. कारण जो मानसिक गुलाम गुलाम जो मनाचा गुलाम असतो त्याच्यामध्ये प्रज्ञेचा विकास कसा बरं होईल? त्याच्यामध्ये प्रज्ञेचा विकास होऊच शकत नाही. आणि म्हणून त्याच्याजवळ प्रज्ञाच नसल्यामुळे तो मूर्खासारखा आयुष्यभर जीवन जगतो आणि तसाच मरतो. हा ह्या प्राप्त जीवनावर केलेला अन्याय आहे. जी शक्ती आपल्यामध्ये आहे, जी प्रकृतीने शक्ती दिली आहे, त्या शक्तीला न जाणता मरून जाणे याच्या याच्या एवढी मोठी शोकांतिका कोणती असेल बरं? सर्व शक्त्यामध्ये सर्वात मोठी शक्ती असलेली मानसिक शक्ती, की तुम्ही एक मिनिट जर असा विचार केला, एक मिनिट कशाला हो, within a second fraction of time तुम्ही कुठे पण पोहोचू शकता. जर तुम्ही डोळे बंद केले आणि विचार केला मला मी मला चंद्र मी चंद्रावर गेलो आहे, तर तुम्ही चंद्रावर जाता. किती दूर आहे चंद्र, पण तुम्ही एका मिनिटात चंद्रावर पोहोचता. ही शक्ती आहे मनाची. त्या मनाच्या शक्तीला आपण गमावत आहोत, तिला वेस्ट करत आहोत. म्हणून तथागत अनुकंपा करून वारंवार सांगत आहे की तुम्ही स्वतःला भूतकाळात ठेवता किंवा भविष्यात ठेवता आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमचा वर्तमान काळ जो आहे तो हरवून बसला आहे. म्हणजे खरं जे जीवन आहे ते तुम्ही हरवून बसले आहे आणि दुःख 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 या जीवनात तुम्ही भोगत राहतात. या दुःखातून जर मुक्त व्हायचं असेल तर सर्वप्रथम मानसिक गुलामगिरीतून मुक्त होणे आवश्यक आहे. आणि मान मानसिक गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी तुम्ही स्वतंत्र पूर्वक विचार करू शकले पाहिजे. तुम्ही स्वतःचं अस्तित्व स्वतः तुम्ही निर्माण केलं पाहिजे. तुम्ही स्वतःला जाणलं पाहिजे की मी युनिक आहे, मी या धर्तीवर युनिक आहे, माझे स्वतंत्र विचार आहे, मी स्वतंत्र आहो. पण आपल्याला गुलामगिरीच्या बेड्यांनी संस्काराने इतकं घट्ट जखडून ठेवलं आहे की आपल्याला आपण आशाही नाही करू शकत, आपण स्वप्नही नाही पाहू शकत की आपण गुलामीत आहोत. आपल्याला तेच जीवन खरं आहे असं वाटते. आणि अशा प्रकारे आपण चुकीच्या पद्धतीने जीवन जगून द्वेष, क्रोध, वासना काय काय आपल्या आपल्यासोबत घेऊन जगत आहोत आणि सर जिथं जा स्वतः पण दुःखी होत आहोत आणि जिथे जिथं आपण जातो आहोत, ज्या ज्या समाजात आपण जातो त्यांना आपण दुःखी करत आहोत. जात पात, लहान मोठा, श्रेष्ठ कनिष्ठ अशा भिंती आपण उभे करत आहोत. आणि अशा प्रकारे हे जेव्हा तथागतांच्या लक्षात आलं की हेच दुःखाचं कारण आहे, की हे न समजणे हीच अविद्या आहे, हेच अज्ञान आहे, तेव्हा त्यांनी मोठ्या करुणेने सारनाथ येथे पहिल्यांदा जो धम्माचा आविष्कार त्यांनी केला होता, जो ज्या मार्गाचा आविष्कार त्यांनी केला होता वैशाखी पौर्णिमेला, तो लोकांना सांगितला, पाच परिव्राजकांना सांगितला. त्याच्यामुळं तीच खरी धम्मजयंती आहे. आता येणारच आहे ती धम्मजयंती, पुढच्या महिन्यात ती धम्मजयंती आपल्याला साजरी करायची आहे. कारण की त्या धम्माचा, त्या मार्गाचा, गुलाम मानसिक गुलामगिरीतून मुक्त होण्याचा मार्ग हा जो बुद्धाने शोधला होता तो त्या दिवशी त्यांनी समाजासोबत ठेवला होता की या या मार्गावर, या मार्गाला शिका, या मार्गाला समजून घ्या आणि स्वतःला मानसिक गुलामगिरीतून मुक्त व्हा. तो मार्ग आहे आर्य अष्टांगिक मार्ग. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण जर या धम्माकडे बघितलं, या बुद्धांच्या उपदेशाकडे बघितलं तरच आपण खरे बुद्धाचे अनुयायी होऊ शकतो. नाहीतर मग बुद्धाला देव बनवू. आपण करून काय राहिलो, बुद्धाला देव बनवला आहे. म्हणून तर बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात टाका घातला जात आहे. मी विचार करतो की मोठ्या प्रमाणात बौद्ध समाज टाका घातला कसा काय चालला? तुम्हाला बेड्या घातलेला तो मूर्ख मनुष्य कसा काय आवडतो? कारण की आपल्याला, कारण की तुम्हाला मानसिक गुलामगिरीच्या बेड्या लागलेल्या आहे, म्हणून तुम्हाला तो बेड्यावाला आठवतो, आवडतो. वेडा माणूस हा वेड्याकडे जाणार, ज्ञानी माणूस हा ज्ञानाकडे जाणार. साधा निसर्गाचा नियम आहे. वेडे कुठे जातील? वेड्याकडे जातील. शहाणे कुठे जातील? बुद्धाकडे जातील. आता शहाणं कोण आहे? विठ्ठूबाबा शहाणा आहे की बुद्ध शहाणा आहे? जर बुद्धाला वाटलं असतं की विठ्ठूबाबाकडे जाऊन किंवा बाबा टाबाकडे जाऊन जर माझा माणूस दुःखातून मुक्त होऊ शकते, तर त्याने सांगितलं असतं, अरे कशाला इकडे इकडे, कशाला तुम्ही उगीच ताप करता, कशाला तुम्ही आर्यअष्टांगिक मार्गात शिकता, जाणं विटाका घातला करा न आरती. तर सांगितलं का बुद्धांनी? बुद्ध तर म्हणे माझी पण पूजा नका करू, विठ्ठूबाबा तर दूर राहिला, कोणता बाबा टाबा दूर राहिला, पण तुम्ही मला सुद्धा देव मानू नका.
येत्या का लक्षात? तर आजचा विषय जो आहे तो आहे मानसिक गुलामगिरीचा अंत. आणि हा अंत बुद्धाने केला आणि ते तो समजणारा, त्या बुद्धाच्या शिक्षेला समजणारा एकमेव बुद्धानंतर आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी त्या चक्क बावीस प्रतिज्ञा दिल्या, ह्या घ्या आणि समजून घ्या आणि टाकाघाटला जाणं बंद करा. पण आमच्या काही लक्षात येणार नाही. पण मित्रांनो, अशा प्रकारे बाबासाहेबाचे अनुयायी जर आपण स्वतःला म्हणत आहोत तर त्यांचे विचार आपण समजून घेतले पाहिजे, तेव्हाच आपण त्यांचे खरे अनुयायी होऊ. तर आजचा विषय हा एवढाच होता. हा B D S P संघ आहे, बौद्ध धम्म संस्कार प्रचार व प्रसार संघ. हा आपले काम करत राहील, सत्य तुमच्यापर्यंत हा आणत जाईल, सत्याला सांगत राहील. तुम्ही पांढऱ्या धागा धागाच्या गुलामीतून मुक्त व्हावे. तुम्ही पांढरा धागा म्हणा किंवा शिलेचं पाणी म्हणा किंवा अजून काही कर्मकांड म्हणा, याच्यातून मुक्त होऊन तुम्ही खऱ्या बुद्धाच्या धम्माकडे वळावेत म्हणून हा आपला प्रयास आहे. हा प्रयास प्रथम बाबासाहेबांनी केला. बाबासाहेबांचा सन्मान हा खरा त्याच्यामध्येच आहे की खरा धम्म शिकून तो आपल्या दैनंदिन जीवनात आणावा. तुम्ही आणाल अशी मी आशा करतो आणि धम्मपाला गाथेने आता शेवट करतो. सब पाप सकरणन, कोणत्याही प्रकारचे कायने, वाचेने आणि मनाने पापकर्म करू नये. कुशल स उपसंपदा, आपल्या कायने, वाचेने आणि मनाने सत्कर्म करावे, कुशल कर्माचं संचयता वाढवावी. सचित परियोदपन, आणि अशा प्रकारे आपल्या मनाला शुद्ध करत जावे, निर्मळ करत जावे. हाच बुद्धाचाच नव्हे तर बाबासाहेबांसुद्धा दिलेला बुद्ध धम्म आहे. हीच बुद्धाची मुख्य शिकवण आहे. हिच्याकडे आपण नक्की लक्षात घ्यावे असे वाटते. इथेच थांबतो. पुढच्या रविवारी परत भेटू आपण याच वेळ. तोपर्यंत नमो बुद्धाय. जय भीम.